नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इन्फोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये वितरित करण्यात येत असतात. आतापर्यंत पात्र महिलांना प्रत्येकी सात हजार पाचशे रुपयाचे वाटप करण्यात आले आहे. डिसेंबर महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता वीस ते पंचवीस डिसेंबरमध्ये महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला आहे. यापूर्वी जानेवारी महिन्याचा हप्ता हा चौदा जानेवारीच्या अगोदर देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात मकर संक्रांतीला सुद्धा जानेवारी महिन्याचे वाटप झाले नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याचे एक हजार पाचशे रुपये कधी जमा होतील असा प्रश्न महिलांना पडला आहे. मात्र आता महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबद्दल माहिती दिली असून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जानेवारी महिन्याचा एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता दिनांक वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीच्या दरम्यान महिलांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तर सध्या तरी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपयेच मिळणार असून एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत अशी फक्त अफवा असून कट सध्या एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार असल्याची अफवा पसरली असून याबद्दल महिला व बालकल्याण मंत्री आदिती टक तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांच्या मते जानेवारी महिन्यामध्ये महिलांच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये जमा करण्यात येणार असून एकवीसशे रुपये जमा करण्याच्या तरतुदी चालू आहेत. महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये महिलांना प्रति महिना दोन हजार शंभर रुपयाचे वितरण करण्यासाठी येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात येणार असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे.